बाई, कार्तिक आहे का बाय तिकडे? आणि तू अनिल दोन या कानातल्या पाहिजे तुले. कानातले पाहिजे होते. आता काढा काढाच लागते ना लाटे.
हाय, नमस्कार. यूट्यूबवरील माझ्या सर्व भावांचे व बहिणीचे मी Roshni Ingale माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज बघा मी कुठं आली, मी आली आहे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आणि हे आहे माझ्या मुलांची शाळा. तर शाळेमध्ये मी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आली आहे. तर सर्वांनी हळदी कुंकवाचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, कारण ब्लॉगमध्ये पुढं खूप मजा येणार आहे. खूप वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि खूप मनोरंजन होणार आहे. तर सर्वांनी कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
समीक्षा, आज तू जणू उखाणाच घेतला की. मग हा सण बायांचा उखाणे घ्यायचाच असतो, म्हणून तर कार्यक्रमासाठी आपली आई, आजी, काकू, मावशी हे सर्व म्हणते. आपल्याला आज आपल्याला आहे कार्यक्रमाची घाई, आज आपल्याला आहे कार्यक्रमाची घाई, आमंत्रित केले आहे काकू, मावशी, आजी आणि आई.
कुंडे तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रामृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्म
तेव्हा ती आज्ञा दिलेली असते. समजा अशी आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे आणि त्या गोष्टीला आपल्याला कंटाळा येत असेल तर जेव्हा आपण कपाळाला कुंकू लावतो तेव्हा ती गोष्ट वारंवार म्हणायची, मग ती गोष्ट आपण कधीही विसरणार नाही. हे असतं हळदी कुंकवाचं महत्त्व.
तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ज्ञानी असो की अज्ञान, गती एक आहे जाण, मृत्यूला न चुकवुनी थोर असो अथवा सान. सोळ सोळ माया सारी, सोळ सोळ माया सारी, आहे जग हे नश्वर.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे.
सोते भी है टेंशन, आगे रहने की है टेंशन, मेहनत इनको प्यारी है, एकदम आज्ञाकारी है। दुनिया का नारा जमे रहो, मंजिल का इशारा जमे रहो।
अरे क्या हुआ, इतनी टेंशन में क्यों है?
एग्जाम्स आ रहे हैं यार,
हाँ तो?
इस बार भी टॉप करना है। अट्ठानवे परसेंटेज तो लाने ही है। फिर ये शहर की टॉप की कॉलेज में एडमिशन भी हो जाएगा और आगे की पूरी प्लानिंग सेट है।
अरे don't worry, exams भी अच्छे जाएंगे और हम टॉप भी कर लेंगे। थोड़ा रिलैक्स हो जाओ। एग्जाम्स के डिप्रेशन में कोई लाइफ जीना भूल जाता है क्या? मेहनत दिल लगा के की है ना, तो उसका नतीजा भी अच्छा ही होगा। बस दिल पे हाथ रखो और बोलो all is well, all is well.
जब लाइफ हो आउट ऑफ कंट्रोल, होठों को करके गोल, होठों को करके गोल, सीटी बजा के बोल। जब लाइफ हो आउट ऑफ कंट्रोल, होठों को करके गोल, होठों को करके गोल, सीटी बजा के बोल। मुर्गी क्या जाने अंडे का क्या होगा, अरे लाइफ मिलेगी या तवे पे फ्राई होगा, कोई ना जाने अपना फ्यूचर क्या होगा। होठ घुमाओ सीटी बजा, सीटी बजा के बोल भैया।
आता सर्वात महत्वाचं असते उखाणे आणि वाण, है ना. आपला कार्यक्रम आहे हळदी कुंकूचा, त्याच्यात मुलांचा, त्यांच्या मुलाचं कौतुक आणि आपला आपली दुनिया हीच आहे. आपल्या घरातले जे माणसं असतात बिचारे बाहेर असतात, कामात धंद्यात ते गुंतलेले असतात. आपली दुनिया आहे मूल आणि आपलं घर, आहे की नाही? यानंतर कोण आहे? आजी उभ्या राहिल्या, वा सुंदर सण उखाणा घ्यायला. हा.
नाव घ्याव का?
हो.
महादेवाच्या पिंडीवर टरबुसाची फोड. रावांचं शामरावचं नाव घेतो सगळ्याहून गोड. पहा बरं किती छान नाव घेतलं आजीने.
सूर्यावर आग आहे, चंद्रावर डाग आहे आणि जे भोलाच्या चेहऱ्यावर राग आहे ते माझा प्रेमाचा भाग आहे.
संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका, संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका, सुमेधरावांचं नाव घेते सर्वांनी ऐका.
नाव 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 नावात काय विशेष, विनोद माझे मिस्टर, मी त्याची मिसेस.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, दिलीपरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, आनंद गोपालरावांचं नाव घेते आहे आनंदी.
छान.
निळे काळे पक्षी आकाशात फिरे, गजाननचं तेज माझ्या कुंकावर पडे.
छान छान.
सोन्याची बांगडी केसावून बारीक, संतोषचं नाव घेतो आजची काय तारीख.
एकात एक खंडाराची लेक, दोनात दही, प्रदीपची बहीण, तीनात काशी, पळसपगाराची फाशी, चारात मून, शिरसाटची सून आणि पाचात पाणी, सुरेंद्रची राणी.
मनमन माती कणकण कुदई त्यात रोले दोन खा, मात्याबाच्या पोटी जलमले राम, राम तर म्हणू नका काचाची नाणी, त्यात नात होती चंदनची राणी.
आधी होता टेबल, टेबलवर होता फोन, राष्ट्रपालनं पिक्चर दाखवला हम आपके है कौन.
हम आपके है कौन. हर्षदीपची मम्मी मनीषा निखाडे.
चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, राहुलचं नाव घेते हळदी कुंकाचं सण.
छान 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 छान. सिद्धार्थ निखाडेची आई सोनू निखाडे. बघा बरं, आईला नाव विचारते मी, तुमच्या सर्वांच्या आईला नाव विचारते, पण ते पहिले तुमचं नाव घेतात, आपलं नाव नाही सांगत पटकन. पहा, सर्वात आधी काय आहे? मुलं. काय आहे सर्वात आधी? म्हणजे स्वतःची पहचान करून द्यायची असेल स्टेजवर येऊन तर मी आईला सर्वांना आपले नाव विचारते, पण सर्व जण नाव कोणाचं सांगत आहेत? तुमचं, है ना? <laughs> म्हणजे आईसाठी सर्व सर्व काही मुलंच असतात, है ना?
काचाचे बशीत बर्फाचे तुकडे, प्रेमसागरचं नाव घेते लक्ष द्या इकडे.
लक्ष दिलं की नाही?
प्रयासची आई आणि प- रोशनी इंगळे त्यांनी छानसा डान्स केला होता.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, हरीशच्यासाठी आईबाबाला सोडले.
छान छान.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवते बासरी, देवानंद पाटलाचे नाव घेते सुखी आहे सासरी.
का बरं, किती किती नावामध्ये किती सुंदर सुंदर अर्थ आहेत. हा, मी यानंतर डाबे मॅडमला आमंत्रित करते.
निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, सरांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
माता ने जन्म दिया, पिता ने पाला, माता ने जन्म दिया, पिता ने का पाला, राजेंद्र राव ने ही मुझको सहारा देके संभाला. छान छान, पटकन या या या. ए चेअर खाली आहे. अरे नाही, उलट नाही. अरे धावा धावा ताई, चला चला पटकन पटकन, कोण कोण जाते? आ, छान. आता अंजनकर ताई आउट झालेले आहे.
डेअरिंग दाखवून थोडा डान्स केला त्याबद्दल त्यांना उत्स्फूर्त असं बक्षीस देण्यात येणार आहे. सरांनी विनंती करते की सरांनी त्यांना बक्षीस देऊन सन्मानित करा. कार्यक्रम सगळ्यांना आवडला असेल. थोड्या थोडक्यात आम्ही हा अरेंज केला होता कार्यक्रम आणि मेन म्हणजे माता पालकांसाठीच हा कार्यक्रम आम्ही अरेंज केला होता आणि सगळ्यांनी इथे उपस्थिती म्हणजे मोठ्या प्रमाणात नोंदवली त्याबद्दल सगळ्या माता पालकांचं सरांतर्फे आणि शाळेच्या शाळेतर्फे मी त्यांचं आभार मानते की त्यांनी.
तर मित्रांनो बघा, आता मी घरी आली आणि घरी आली शाळेमध्ये खरोखर खूप खूप मजा आली. खूप सारे कार्यक्रम ठेवले होते आणि खेळ पण ठेवले होते, तर खूप मजा आली. आणि प्रतियोगिता ठेवली होती तीन, तर तीन प्रतियोगितामधून तीन नंबर काढले होते आणि त्याच्यामध्ये माझा पण नंबर काढला होता. आणि बघा मला हे मिळालं गिफ्ट. तर गिफ्टमध्ये काय आहे तर आपण बघू आता. बघा गिफ्टमध्ये काय मिळालं. गिफ्टमध्ये आहे टिफिन बॉक्स टिफिन बॉक्स मिळाला मला माझ्या मुलांच्या शाळेमध्ये. बघा कसं आहे, छान आहे ना? छान टिफिन बॉक्स मिळाला ना, खूप छान आहे, मला पण आवडला.